धुरीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार यांची कवठेमहांकाळमध्ये काही बेताल वक्तव्य आली. या माणसाच्या बाबतीमध्ये बोलभांड खासदार म्हणून आपल्याला निश्चितपणानं म्हणावं लागेल.
काय काय परत परत जरा सांगा दोन मिनिटं.
जात धुरीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार, ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो,
हां. बोल ना.
रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे. आपण पाहिलं असेल, निवडणुकीनंतर शंभर दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि या खासदाराचे शंभर दिवस काढले तर काम काय केलं? तासगाव सावर्डे येथे अजितराव घोरपडेंना पाठिंबा, सावळज येथे चार दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा, खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबर वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका, जतला विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका, सांगलीमध्ये जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला निश्चितपणानं जाणवतंय की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेजवर जाणं आणि भंपक आणि बेताल वक्तव्य करणं, कामाच्या या कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडणं लावणे ही भूमिका आपल्याला या निमित्तानं दिसून येते. उपकाराची जाणीव ठेवणारा मनुष्य स्वतःच्या सोयीनुसार भूमिका बदलत नसतो. जी या व्यक्तीनं सातत्यानं गेल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते. विश्वजित कदमांना एकीकडे नेता म्हणायचं आणि दुसरीकडे जाऊन त्यांना राजकीय अडचणी कशा होतील या भूमिका घ्यायच्या हे या निमित्तानं आपणाला दिसून येत आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, दुसऱ्याच्या लग्नात जाऊन नाचायचं नसतं. या माणसाच्या बाबतीमध्ये परवा मी कवठेमहांकाळचा इन्सिडन्स घडला, त्यामध्ये खाली कॉमेंट्स येत होते, त्यामध्ये बरेचसे कॉमेंट्समध्ये मला हेच वाक्य दिसलं, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, अशी या विशाल पाटलाची.